आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
मराठा विद्या प्रसारक समाज संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय मखमलाबाद येथे यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान नाशिक केंद्र व मविप्र शैक्षणिक संकुल मखमलाबाद यांच्या संयुक्त विद्यमानाने राष्ट्रीय नेते खासदार शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित व्याख्यानमालेप्रसंगी प्राध्यापक आनंद सावकारे बोलत होते. कार्यक्रमास मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, संचालक डॉक्टर सयाजीराव गायकवाड, संचालक रमेश पिंगळे, संचालक लक्ष्मण लांडगे, शिक्षण अधिकारी डॉक्टर अशोकराव पिंगळे, सेंट्रल गोदावरी संस्थेचे माननीय चेअरमन तानाजी पिंगळे हे प्रमुख पाहुणे म्हणून, तर अभिनव बाल विकास मंदिर स्कूल कमिटी अध्यक्ष निवृत्ती महाले हे अध्यक्ष म्हणून उपस्थित होते. प्रमुख पाहुण्यांच्या शुभ हस्ते शिवपुतळा, सरस्वती पूजन व दीप प्रज्वलन करण्यात आले. शालेय गीतमंचाने व ईशस्तवन व स्वागत गीत सादर करण्यात आले. प्रास्ताविक प्राचार्य संजय डेरले यांनी केले. 3 दिवसीय व्याख्यानमालेमधील पहिले पुष्प गुंफणारे प्राध्यापक आनंद सावकारे व त्यांच्या विषयांसंदर्भात त्यांनी आपले विचार स्पष्ट केले. सर्व मान्यवर प्रमुख पाहुण्यांचा शाल व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. मविप्र सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित व्याख्यानमालेचे स्वागत केले. समाजाचे अधःपतन टाळण्यासाठी चांगल्या मार्गाने जाणे आवश्यक आहे. चुकीच्या गोष्टी टाळून चांगल्या गोष्टी अंगीकाराव्यात, यामुळे विद्यार्थ्यांचा नैतिक विकास होतो. समाजातील सर्व चांगल्या विषयांना धरून त्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यक्रमाप्रसंगी ज्योती बुक स्टोअरच्या लकी ड्रॉ स्पर्धेतील विजेत्या कुमारी तन्वी पगारे, नीरज जाधव, तन्मय पवार, समृद्धी गाडेकर या 4 विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या शुभ हस्ते सायकल वाटप करण्यात आले. तसेच प्राचार्य संजय डेरले व अभिनवचे मुख्याध्यापक यांना भेटवस्तू देण्यात आली. ज्योती बुक स्टोअरचे संचालक वसंतराव खैरनार करणारे याप्रसंगी उपस्थित होते. यांच्या शुभ हस्ते सर्व मान्यवरांना पुस्तके भेट देण्यात आली. व्याख्यात्यांचा परिचय ज्येष्ठ शिक्षक अनिल पगार यांनी केला. प्राध्यापक आनंद सावकारे यांनी सामाजिक प्रबोधनाचे अंधपतन या विषयावर आपले विचार व्यक्त केले. त्यांनी श्रोत्यांची अवस्था बघून ओघवती शैली व मनोरंजनात्मक पद्धतीने व्याख्यानास सुरुवात केली. मनाचा धर्म, मनाचे आचरण सर्वात महत्त्वाचे. वाईट विचार करणाऱ्यांच्या मागे दुःख धावत येईल. महाराष्ट्र हे प्रबोधनकार व संतांची भूमी आहे. आपण आपली बुद्धी गहाण ठेवू नये, कोणाचंही ऐकू नये, शिक्षणातून शहाणं व्हावं, भोंदू महाराजांच्या मागे धावणं कमी करावं. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची महती आपल्या व्याख्यानातून सांगितली. आजचे बाबा लोक बिदागीशिवाय तारीख देत नाहीत. याउलट संत तुकारामांनी स्वतःची संपत्ती समाजाला दिली. आज मिती संत तुकारामांना अवतार घेण्याची गरज आहे. अवतार नाही घेता आला तर त्यांचे विचार प्रसारित करण्याची गरज आहे. मनात मोठ्या आकांक्षा निर्माण होणे व प्रसन्नता निर्माण होणे या भावनेने कार्य केलं तर मन आनंदी होते. कामावर श्रद्धा ठेवल्याने देव प्राप्त होतो. शिक्षणाने समाज प्रगती विज्ञानाने होते. अज्ञानाने पुढे जाण्याची संधी आपण घालवून बसतो.
त्यांनी विद्यार्थ्यांना मनाला ठाम करण्याचा निर्धार दिला तो असा, मी सत्याच्या मार्गाने चालणार, भोंदूच्या मागे लागणार नाही, आर्थिक हानी करणार नाही. बुद्धीच्या बळावर मार्गक्रमण करा, बुद्धीच्या बळावर जगला तर तुमची प्रगती होईल. निवृत्ती महाले यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात शरद पवार यांच्या वाढदिवसानिमित्त मराठी अस्मिता जागृत करणार आहोत. सामाजिक राजकीय क्षेत्रात त्यांनी अहोरात्र काम करून महाराष्ट्राची शान राखून ठेवण्याचं काम साहेबांनी केलं. त्यांच्या आदर्श शिक्षक घेतला पाहिजे. सूत्रसंचालक ज्येष्ठ शिक्षिका वैशाली देवरे, प्रमिला शिंदे, संतोष उशीर यांनी केले. संगीत शिक्षक तुकाराम तांबे यांच्या सुरेल आवाजातील प्रसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. कार्यक्रमात सार्वजनिक वाचनालयाचे अध्यक्ष रामदास पिंगळे, चंद्रभान पिंगळे, पंढरीनाथ पिंगळे, नरेंद्र मुळाने, प्राचार्य संजय डेरले, कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या प्राचार्या सुनंदा वाघ, अभिनवचे मुख्याध्यापक चंद्रकांत पवार, होरायझनच्या मुख्याध्यापिका सोनाली गायकर, उपप्राचार्य राजेंद्र गाडे, प्राध्यापक, सर्व शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.